बायस करू नका, कळलं का? Don't be bias. हे जरा जादा होतंय, हे जरा जादा होतंय. आणि तुम्ही विरोधी पक्षाला बोलूनच द्यायचं नाही ठरलं असेल तर ठीक आहे, दुसऱ्यांना जर लिमिट नसेल तर तुम्ही मला का लिमिट घालताय?
नाही, मला वाटतं असा जरा थांबा ताई, असं
संख्येचा विचार करता भरपूर त्यांना बोलून दिलेलं आहे.
का राज्यघटनेमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की संख्या कमी असेल त्यांना कमी बोलावं. राजकीय पक्षांवर टाकली. संविधानात कुठेही पक्षाचा मात्र राजकीय पक्षांचा कुठेही उल्लेख नाही. अध्यक्ष महोदय, संविधान सभेच्या शेवटच्या भाषणात राजकीय पक्षावर घटनात्मक, मगाशी मुनगंटीवार किती वेळ बोलले ऐकलं का तुम्ही?
नाही, तुमचा वेळ खरा आव्हाड साहेबांनी ऑलरेडी घेतला काल.
नाही नाही नाही, मुनगंटीवारांच्या आधी कितीतरी बोलले आहेत.
15 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाली सर.
म्हणजे नाही नाही 15 मिनिटं नाही, ते जवळजवळ 50-55 मिनिटं बोलले, आम्ही काही बोललो नाही.
नाही नाही नाही, 50 मिनिटं.
असं अध्यक्ष महोदय बायस करू नका, कळलं का? Don't be bias. हे जरा जादा होतंय, बरोबर नाही. पण तुम्हाला त्रास होईल असंही मी काय बोलत नाही.
पाटील साहेब, आपण असं करूया, आता 4 वाजून 4 मिनिटं झाली आहेत, आपण 3:40ला सुरू केलेलं, तर 4:10ला मला रिप्लाय चालू करायचा आहे सीएम साहेबांचा. मुनगंटीवार साहेब 3 वाजल्यापासून 3:40 पर्यंत बोलले आहेत. माझी विनंती अशी राहील की आपण आता 3:40ला सुरू केलं, माझ्या रेकॉर्ड आहे 3:40 पासून.
केलं ते 3 वाजता सुरू केलं.
ठीक आहे, आपण एक 10 मिनिटात कन्क्लूड करूया. 4:15ला बरोबर आपण सीएम साहेबांचा रिप्लाय घेऊ.
अध्यक्ष महोदय, मी थांबवतो, भाषणच थांबवतो. घटनेबद्दल बोलायचं काही राहिलंच नसेल तर थांबवतो मी. ही जर पद्धत असेल अध्यक्ष महोदय, सत्तारूढ पक्षाचे एक सदस्य 45-47 मिनिटं बोलले, आम्ही कुणी गप्प बोललेलो होतो. तुम्हाला जर आम्हाला बोलायचंच द्यायचं नसेल तर ठीक आहे म्हटले, आज शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही विरोधी पक्षाला बोलूनच द्यायचं नाही ठरलं असेल तर ठीक आहे, मग तुम्ही का आवाज दाबताय?
नाही, मला वाटतं असा हेतू योग्य नव्हे.
आता काय अडचण काय?
मला वाटतं आपण ह्याच्यावर अजून बोलण्यापेक्षा आपण लवकर कन्क्लूड करावं अशी विनंती आहे.
असं आहे, दुसऱ्यांना जर लिमिट नसेल तर तुम्ही मला का लिमिट घालताय?
जरा थांबा ताई, असं काय करताय?
असं लिमिट घालणं योग्य नाही अध्यक्ष महोदय. तुम्ही मागचे, तुम्ही आता आले, त्याच्या आधी जे 2 सदस्य अध्यक्ष तालिकेवर होते, हो, पण इथं 3 वाजता ते बोलायला उभे राहिले.
नाही, मी चेंबरमध्ये बघत होतो. मी ठीक आहे, आपण बोला, आपण 10 मिनिटात आपण कन्क्लूड करूया. आपलं होईल, आपला स्पीड चांगला आहे. अहो, वेळेचं बंधन नाही टाकलं तर सभागृह चालणार कसं सांगा ना मला.
मी विरोधी पक्षाला विनंती करतो की संविधानाच्या गौरवाची चर्चा आहे आणि तुम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकताय, हे योग्य नाही आहे. त्याच्यावरच बहिष्कार आहे, अजून कशावर बहिष्कार आहे? हा हे अतिशय अयोग्य आहे. संविधानाच्या गौरवाच्या चर्चेवर बहिष्कार टाकणं हे अयोग्य आहे असं माझं मत आहे.
आपण जागेवर तर बसा, जागेवर बसा, जागेवर बसून बोला. जयंत पाटील साहेब बस. नाही पण कसं चालणार चर्चा आपल्या कुठे? बसून तर घ्या, बसा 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 बसा. आपण आता मी विनंती केल्यानंतर पण तुम्ही बसणार नाहीत का?
तुम्ही सांगत असता किती तास कामकाज झालं, कुणी किती काय केलं. माझी एकच विनंती आहे की अजून भाषणं होणार आहेत, CM साहेबांचं पण भाषण होणार आहे, तर एकंदरीत कामकाजामध्ये विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी किती वेळ त्या ठिकाणी बोललेत आणि सत्ताधारी किती वेळ बोलले हे एकदा रेकॉर्डवर येऊ द्या.
ठीक आहे,
कारण नसताना बाहेर आपली बदनामी होती की आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही.
ठीक आहे. अशी खरं तर
संख्येचा विचार करता भरपूर त्यांना बोलून दिलेले आहे, अजून तुम्ही बोलून देताय. धन्यवाद.
चला,
अध्यक्ष महोदय, या राज्यघटनेमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की संख्या कमी असेल त्यांना कमी बोलावं.
ते काय बोलतात किती ते तेवढंच ना.
राज्यघटनेत असा उल्लेखच नाहीये.
विधानसभेचे नियम बनवून दिलेले आहेत, त्या विधानसभेच्या नियमामध्ये अध्यक्षांना हा अधिकार आहे की कोणाला बोलायला किती वेळ द्यायचा आणि अध्यक्षांच्या त्या अधिकाराचं उल्लंघन केलं तर ते या राज्यघटनेचं उल्लंघन ठरतं.
हे जे आहे हे लाईटच गेली.
हा प्रॉब्लेम आहे. ही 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 खरी राज्यघटना ही आहे, ही निळी निळी.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सर्व सदस्य समान आहेत तुमच्या समोर आणि सर्व सदस्यांना एखाद्याला 40 मिनिटं बोलायला दिलं तर दुसऱ्यालाही 40 मिनिटं, किमान 40 मिनिटाच्या ऐवजी 35 मिनिटं बोलायला द्यायचं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय तुमची दिशाभूल करतायत, तुम्ही त्यांचं मनावर घेऊ नका. या राज्यघटनेत.
ही चर्चा संपल्यानंतर मी वेळेचा रेकॉर्ड स्वतः जयंत पाटील साहेबांकडे पाठवणार आहे.